नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज आपल्या सचिन सुभाष Rane जुचंद्र चॅनलला वन थाउजंड के म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्व जुचंद्र ग्रामस्थांचे आभार मानतो, कारण मला माझ्या जुचंद्र गावाचा अभिमान आहे आणि माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांचा सुद्धा मला अभिमान आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि असेच करत राहा. आणि हा सचिन सुभाष Rane जुचंद्र तुम्हाला वचन देतो की तुमच्या प्रत्येक समस्यासाठी हा पत्रकार म्हणून उभा राहील. धन्यवाद. आणि श्री गणेशाचे आगमन होण्याच्या आधीच ही सुखाची चाहूल लागलेली आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात ही सुखाची चाहूल गणपती बाप्पा आणो. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि असेच सचिन सुभाष Rane जुचंद्र चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण हे चॅनल अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे, हंड्रेड पर्सेंट खरं आहे आणि कोणाकडून एक रुपयाही नाही घेताना. धन्यवाद. जय महाराष्ट्र.